afzalkhan जेव्हा तुळजाभवानीची मूर्ती फोडत होता तेव्हा त्याच्याच सैन्यातले मराठे काय करत होते? 6 मराठे सरदार होते afzal खानाच्या सैन्यात, जे afzalkhan मूर्ती तोडत असताना शांतपणे बसलेले होते. कोण होते सरदार? पिलाजीराव मोहिते, भास्करराव यादव, नाईकजी खराटे, प्रतापराव मोरे आणि त्यांच्यामध्ये होते झुंजारराव घाटगे. आणि या सगळ्यांपेक्षा एक भयानक गोष्ट अशी होती की afzal खानाच्या सैन्यात होते प्रत्यक्ष शिवाजी महाराजांचे चुलते मंबाजीराजे भोसले. ही सगळी माणसं त्यांचं मराठेपण धरून राहिली होती, पण हिंदुत्व विसरली होती. afzal खानानी फक्त तुळजाभवानीची मूर्तीच नाही तोडली, तर त्या तुळजाभवानी समोर afzal खानानी गाय कापली. आणि हे सगळं होत असताना त्याच्या सैन्यातले मराठे हिंदुत्व विसरलेले होते. तेव्हाच जर हे मराठे एकत्र आले असते आणि त्यांनी तिथंच afzal खानाला संपवलं असतं तर प्रतापगडावर युद्ध झालंच नसतं. पण त्यांनी आपलं मराठेपण जागं ठेवलं आणि हिंदुत्व विसरले. हिंदुत्व विसरलं की काय होतं हे लक्षात ठेवा आणि शिवाजी महाराजांचा आदर्श समोर ठेवा.